Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे हिरव्या वाटाण्याचा म्हणजेच ओल्या वाटाण्याचा रस्सा. अगोदर मसाल्याचं साहित्य बघूया. त्यासाठी चार ते पाच कांदे घेतलेले आहे. त्यानंतर दहा बारा लसूणच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, खोबऱ्याचे काप करून घ्यायचे थोडेसे, खोबरं थोडे काप करून मसाल्यामध्ये भाजून घेणार आहे. एक लाल टोमॅटो, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडी हळद, एक चमचा धनेपूड, थोडंसं जिरं, हिरव्या वाटाण्याच्या शेंगा, वाटाणे काढून घ्यायचे याचे, आणि मीठ चवीनुसार, तेल आवश्यकतेनुसार. आता आपण हा कांदा कापून भाजून घेणार आहे. याप्रमाणे कांदा चांगला ब्राऊन कलरवर भाजून घ्यायचा आहे. भाजताना त्यात थोडं तेल घालायचं. याप्रमाणे चांगला कांदा भाजून झालेला आहे. आता यातच आपल्याला लसूण खोबऱ्याचे काप आणि जिरं आलं भाजून घ्यायचं आहे. थोड्याशा तेलावर थोडंसं तेल घालायचं, खोबऱ्याचे काप, आलं घालायचं. यातच आता जिरं घालायचं आहे. गॅस बंद करायचा आणि आता धनेपूडही यात घालायची आहे. तीही या मसाल्यामध्ये परतवून घ्यायची. आणि आता हे सर्व साहित्य गार झाल्यावर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. मसालाचं वाटण वाटून घेतलेलं आहे. आता दोन चमचे तेल घालायचं आहे तापायला. तेल तापतं तिथपर्यंत आपण जी लाल मिरची पावडर घेतलेली होती एक चमचा, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची पेस्ट बनवून घ्यायची लाल मिरची पावडरची. तेल चांगलं तापू द्यायचं आणि त्यानंतर गॅस सिम करायचा. त्यात आता ही पेस्ट घालायची लाल मिरची पावडरची. त्यानंतर आता ही पेस्ट चांगली परतवून घ्यायची आहे तेलामध्ये जरा, आणि ग्राइंड करून घेतलेला मसाला घालायचा आहे. कांदा आलं लसूणची पेस्ट जी आपण बनवून घेतलेली होती ती चांगली परतवायची आहे तेलामध्ये. चांगलं परतवून झाल्यावर यात आता कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे, लाल टोमॅटो, तोही एका मिनिटासाठी परतवायचा आहे. मंद आचेवर परतवायचं हे सर्व साहित्य. आता परतवत असतानाच थोडंसं मीठ घालायचं आहे. वाटाणे घालायचे आताच, चांगलं परतवायचं. त्यातच आता थोडासा गरम मसाला आणि हळद घालायची आहे. आवडत असल्यास चिमूटभर साखर घालायची, अगदी थोडीशी, अगदी चिमूटभर साखर घेतलेली आहे. पाणी घालायचं आता. पाणी घातल्यावर अर्धवट झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची. आता या भाजीला अगोदर उकळी येऊ द्यायची. गॅस मोठा करायचा आणि मग अर्धवट झाकण ठेवायचं दोन ते तीन मिनिटासाठी. अजून उकळी आलेली नाही आहे. मीठ घालायचं आहे चवीनुसार. अगोदर आपण थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे आता चवीनुसार मीठ घालायचं आहे.
उकळी यायला लागलेली आहे. आता गॅस सिम करायचा आणि यावर अर्धवट असं झाकण ठेवायचं आहे, त्यामुळे वाटाणे शिजून होतील. अर्धवट झाकण ठेवून आपण ही भाजी शिजायला ठेवलेली होती. आता आपण हे झाकण काढून घेऊया. छान अशी उकळी आली आहे, रशालाही चांगला दाटपणा आलेला आहे आणि थोडीशी चिमूटभर आपण साखर घातली होती, त्यामुळे हे वाटाणेही छान असे हिरवेगारच राहतात, कलर बदलत नाही, त्यासाठी थोडीशी साखर घातलेली आहे. कोथिंबीर घालायची.